हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे धनतेरस. धनतेरसच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि मी आता सकाळी सकाळी बाजार करायला गेली, म्हटलं चला परत बाहेर जाणं होणार नाही, दुपारून पूजा मांडायची, पूजा करायची. आणि मला बरं पण नाही. काल तुम्ही पाहिलं व्हिडिओमध्ये की आम्ही साधंच वसुबारस पूजा केली, तयारी वगैरे काही नव्हती.
मी नाही देत तुला काही.
पण संध्याकाळी मस्त छान बघेल, साडी नेसेल, तयारी करेल. आणि आता मी काय काय साहित्य घेऊन आले तुम्हाला दाखवते. तर मी ना आपल्याला पूजेसाठी लागणार धने नाही का, बताशे, हे हे साहित्य घेऊन आलेले आहे. जर हे आपल्याला लागतंच, हे घेऊन आले. त्याच्यानंतर मग मी ना मस्त छान हे घेऊन आलेली आहे शुभ लाभचं दरवाजाला लावायला.
यावर फळाय ओय, तुला माहिती का, हे बघ ना, खूप सारे बिडी बम आले.
तर मला आवडलं, म्हटलं चला हे दरवाजाला लावू आपण. आणि त्याच्यात ना मेन म्हणजे तर गणपती पण आहे,
दोन दोन आहे आपली बॉम्ब खूप सारे
हा, दरवाजाला ना.
असं गणपती ते आता मी लावते, तुम्हाला पण दाखवते.
खूप सारे बिडी बॉम्ब आहे, डब्बा नाही आणले.
त्याच्यानंतर ह्याच्यात भाजी गिजी सर्व. आद्विकला फटाके, खूप सारे फटाके आणले. एवढेच फटाके चारशे रुपयाचे, किती महाग बापरे.
चारशे दाखव.
ओ, मी गणबी घेतली.
गण नवीनच निघाले आता हे रोल याच्यामधले
हे बघ, हे बघ,
ते आहे, होते डब्यात माझ्या.
रोल आहे का,
होते पण तू फेकून दिले ना.
हे दीदी सांगू कसं उघडायचं?
पण चांगले होते का ते?
हे बघ, हे दीदी
हा, दाखव. ठेव दे.
आता बघ कसं फुटत. हे उघडून मी टाकू शकता. हे बघ,
तिकड तिकडं.
लावते.
आजू तसं नको करू. आजू माझं पण आणू.
अद्विक नीट
अजू छोटी ना, छोटी ही आहे ना, ही खूप खेळला भेटते.
कुठं लावू आता मी
दाखवूया तुला
एवढी का लयच खाली नाही का मुलं, मी काय तर मी रेडी झाली, साधी सिम्पलच रेडी झाली, कारण की खरंच मला अजून पण कॅपॅसिटी नाही आहे, म्हणजे थोडं त्रासच होतोय. तर आज धनतेरसची तयारी करते. एक साईड टू साईड काय करते मी, कुकर पण लावते, दाल तडका, भेंडीची भाजी आणि चपाती आणि राईस असं बनवून घेते. साईड टू साईड पूजा मांडायची, यमदीप पूजन करायचं आहे, तर त्या सर्व गोष्टी आहेत. तर चला मी पटकन आता इकडं स्वयंपाकाची पण तयारी करते आणि पूजेची पण तुम्हाला पण दाखवते काय काय करते ते. तर असं छान वन साईड पदर सोडून घेतलेला आहे मी आणि अशी रेडी झालेली आहे. आणि म्हटलं चला पटकन आता सिम्पल, कारण की खूपच टाइम पण नाही माझ्याकडे आता, साडेपाच झाले. तर चला मी आता कुकर लावते पटकन आणि पूजा पण मांडायची आहे. बरंच मला काम आहे, तर पटापट पटापट आता मी करणार आहे.
आणि मस्त छान मी तुमच्यासोबत शेअर करेल काय काय करणार. आणि आजारी जर राहिलं ना मग मला काही बसवत नाही. जर सण राहिले ना तर मी काही चूप बसत नाही, मला काही असं शांत बसत नाही. जरा मी आता एवढं धुवून घेते. आणि इकडे मला रांगोळी पण काढायची, एवढं झालं की मी रांगोळी पण काढून घेणार आहे.
जेव्हा आपण स्वयंपाक करून घेतो ना पटकन रेडी, तर आपल्याला दुसऱ्याला दुसऱ्या कामासाठी ना मग टाईम मिळतो. म्हणून मग मी लवकर स्वयंपाक साडेपाच झालेले आहे म्हटलं तर लगेच साईड टू साईड नाही का पूजेची तयारी, इकडे कुकर भात कणिक मळून ठेवलं ना मग लगेच माझं इकडे पूजेची तयारी पण होईल, इकडं फोडणी पण नैवेद्य पण दाखवायला होईल. आणि यमदीपदान पण ह्या दिवशी करायचं असतं तर त्याच्यासाठी पण वेळ काढायचा, दिवा बनवायचा आहे कणकेचा. तर अशी बरीच कामं असतात, त्याच्यामुळे मग मी पटकन स्वयंपाकाला पण लागले. तर तुम्हाला दाखवतेच पुढे.
आता पटकन कणिक मळून घेते थोडंसं, म्हणजे निम्मा माझा स्वयंपाक होऊन जाईल. मग मी काय करेल, लगेचच बाहेर रांगोळी काढून घेईल, पूजा मांडून घेईल सर्व. आणि तुम्हाला दाखवायचं होतं हे मंगळसूत्र ना मी फर्स्ट टाइम निघाला होता ना तर ते तेव्हाच घेतलं होतं. तर खूप छान आहे हे, खूप दिवसानंतर मी घातलं हे आज, तर म्हटलं चला घालून घेऊ.
तर मी काय केलं, कणिक भिजवून ठेवलेलं आहे. कुकर झालंय, नंतर फोडणी देणार, राईस होतोय, दोन मिनिटात गॅस बंद करणार. आणि ऑलमोस्ट माझं सर्व झालं. आता मी रांगोळी काढायला घेते, मग पूजेची मांडणी करू. चला मग. तर आपला सण म्हटला तर रांगोळी आलीच पाहिजे. तर दिवाळीला रांगोळ्या खूप छान छान आपण काढत असतो. आणि मी पण मस्त मस्त छान आता ही रांगोळी काढते, तुम्हाला तर दाखवेलच पूर्ण. तर खूप सारे मी कलर आणलेले होते, खूप कधीचे आहे माझे, मी हे कलर घेतलेले होते खूप सारे. तर इथं छान इकडं दरवाजाच्या तिथं तर झालीच आहे काढून, पावलं वगैरे पण काढले मस्त. आता इथे छान एक दिवा लावणार आहे याच्यामध्ये रांगोळीमध्ये. तर ही पण मस्त छान, आता याच्यात पण पावलं पण काढायचे मला.
आणि इतकं भारी वाटतं ना, कलरफुल फेस्टिवल असल्या की मस्त छान मी इथं दिवा वगैरे काढून घेतलेला आहे आणि खूप छान मस्त रांगोळी काढल्यावर वाटतं घराच्या समोर. दिवे आता ठेवणार ना तर अजून छान लुक येणार. आणि अशी रांगोळी मी काढलेली तुम्ही पाहू शकतात आणि खूप सुंदर दिसते, खूप सुंदर. तर आता मी घरामध्ये पण काय करते, इथं धनतेरसची प-, पूजेची मांडणी करतात. आज धन्यांची धान्यांची पूजा केली जाते. परत आपण जे हिश-, हिशोब वगैरे असं त्याची पूजा केली जाते. तर मी तर सर्व आता कुबेरदेव, लक्ष्मी माता, परत आपले सरस्वती हे सर्व ठेवून घेतलेले आहे, बताशे सर्व. आणि तर सर्व पूजाची मांडणी झाल्यानंतर मग मी लगेचच तर इथे मी दिवे ठेवून घेत आहे आणि रांगोळीमध्ये दिवा ठेवला ना आणखी सुंदर रा-, रांगोळी दिसते. इथे छान द-, हे दिवे ना मस्त मी आणलेले होते चिनी मातीचे, इतके छान दिसतात ना. दोन्ही दरवाजामध्ये ठेवण्यासाठी हे घेतले होते मी. तर इथं पण एक छान मस्त रांगोळीमध्ये दिवा ठेवून घेणार आहे. नंतर याच्यानंतर मग आपली धनतेरसची पूजा झाल्यानंतर आपल्याला यमदीप पूजनसुद्धा करायचं आहे, ते तुम्हाला दाखवेलच पुढे व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहिलंच. आणि ते इतकं छान वाटत होतं ना मस्त. आणि सर्व ठिकाणी आता मी दिवे ठेवून घेणार आहे. दिवे घरामध्ये इतकी छान वाटतं ना, मी खूप सारे दिवे घरातसुद्धा ठेवत असते. आता इथे पण हे दोन खिडकी ठेवून घेते, दरवर्षी इथे पण ठेवत असते मी हे दिवे. आता आपण तुळशीला पण दिवा लावून घेऊ आणि इतकं छान वाटतंय ना मस्त, खूप सुंदर वाटतंय. तर असे मी रिअलमध्ये दिवे ठेवते, आर्टिफिशियल नाही, ते आहे माझ्याकडे, पण मी जास्त रिअलमध्ये पण ठेवते, मला आवडतात मातीचे दिवे लावायला. तर इथं तुळशीपाशी पण मी दिवा ठेवत असते रोज. तर इतकं छान वाटतंय ना मस्त, खूप सुंदर वाटतं. आता आपण लगेचच धनतेरसची पूजा करून घेऊया. इथं मी धनतेरसची पूजा करायला घेतलेली आहे आणि वेळेत पूजा झाली तर बरं असतं आणि म्हणून मग आम्ही पूजा करून घे घेतोय. आणि आद्विकची तर चालली मस्त, त्याचं तर फटाके फोडण्यामध्येच तो व्यस्त आहे आज. तर त्याला आता घे बोलवते, आरती करायची आहे आपल्याला. तर इथं छान मस्त दे मांडणी करून घेतली, आता आरती करतो आम्ही आणि तुम्हाला पण दाखवते, चला.
दुःखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, मुखी तुझी प्रेमे कृपा जयाची, सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठी सजे मान कामनाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वंदी मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव रत्न खचित खरा देव कुसुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो खरा, पूजंती ही रूपे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वंदी मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देवी जय देवी जय महालक्ष्मी माते, तुझा मुद्रा करता देखील समृद्धी येते. जय देवी जय देवी तूच माझी जगजननी, जय कर कमला वासिनी, आदिशक्ती शक्ती अतिशक्ती वरदायिनी, ऐश्वर्या आणि विष्णू लवे तुझ इथे, तुझे पूजन केल्याने इच्छापूर्ती होते. त्रिभुवन तुझ साक्षीने भक्त वात्सल्य ज्ञान विशेष वर्णिनी तू यश कीर्ती, तुझ्या नाम स्मरे सर्व कल्याण होते. दुःख दारिद्र्य दूर करुणी आलो आम्ही, ये परभूमी सुरचरणी मंगलकारिणी तू नारायणी, भक्त प्रेमासाठी स्थिर राहते सदा सर्वदा, तव दर्शनाने वैभवदायिनी.
आता धनतेरसची पूजा झालेली आहे आपली आणि धनतेरसच्या पूजेनंतरच यमला आपण दीपदान करतो. तर आपल्याला हे बघा दोन आहे ना इथे कणकेचे, हे पण बनवून घ्यायचे असतात. इथे थोड्या अक्षदा मी घेतलेल्या आहे, अक्षदा ठेवायच्या नेहमी. आणि हा दिवा त्याच्यावर अक्षदांवर पान पण ठेवायचं, कोणतं पण पान चालेल. तर मी इथं पान पण ठेवलेलं आहे. आणि आता आपल्याला वात करून घ्यायची आहे. नेहमी जोड वात ठेवा, अशी जोड वात.
तर यमदीपदान का करायचे असते? तर यमदीपदान हे ना अकाली म्हणजे आपल्याला जे नाही का आपल्या वेळेच्या आधी जे मृत्यू येते ना ते घरात कोणाला येऊ नये याच्यासाठी यमदीपदान केले जाते. तर म्हणून मग मी हा दिवा इथे लावत आहे. ॲक्सिडंट म्हणा काही नाही का कसं कोणत्याही प्रकारचं
वेळेच्या आधी मृत्यू नको व्हायला घरामध्ये कोणाचं, त्याच्यासाठी हे यमदीपदान केले जाते. आणि म्हणून मग मी इथं यमदीप यमदीपदान केलेले आहे. आणि त्याच्यासाठी एक मंत्र असतो, तो मंत्रसुद्धा इथं म्हणायचा आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये यमदीपदान कसे करावे त्याच्यामध्ये डिस्क्रिप्शनमध्ये ना तो मंत्रसुद्धा दिलेला होता आणि तो मंत्र आता मी इथं पूजा करते आणि तो मंत्रसुद्धा म्हणणार आहे. सर्वांनी पण पाया पडून घ्यायच्या असतात ह्या दिवशी. तर यमा यमाला आपण सांगतो की वेळेच्या आधी आमच्या घरात तू येऊ नकोस, कोणाला घेऊन जाऊ नकोस, यासाठी हे यमदीपदान केले जाते. तर चला मी आता पूजा करते आणि नंतर बोलते.
असं कर आणि दिव्याकडे बघ.
पाय पड, देवा सुखी ठेव बोल. पाण्यावरती दिवे बनवले, आता बघू पेटतंय का. तेल टाकलं का जास्त? थोडं सरळ काडी लावायची नेहमी.
ते जळायला पाहिजे.
तीन आणि तीन
वरती उभा राहा.
मला दोन दे गं.
थांब ना, तू पेटू दे ना रे, पेटू दे. ये इथे रे, हे बघ. ये. हे बघ. आदू, अरे इकडे. दुसऱ्या लांब, आणि दुसऱ्या काठी बाजू ये रे तू. लांब पकड, हा. लांब पकड, पुढे हात करून ये, पुढे ये. हॅपी दिवाळी बोला.
हॅपी दिवाळी.
हळू. आणि ते नाही हात नाही लावायचं, गरम होतं.
दाखव इकडे. अरे रे पोडे घ्यायला बघ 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 ती याला नाही सुरसुरे नाही याला देणार नको देऊ.
नको मम्मा, प्लीज ना, दे ना गं.
हा राहू दे आता, राहू दे आता, चला घरात.
खेळतोय गं.
काय लावताय? काय लावताय आता? रॉकेट लावताय. आणि बाहेरचा व्ह्यू बघा किती छान दिसतोय. आमच्या पण बिल्डिंगला लाइटिंग लावली, मी नंतर लुक दाखवेलच तुम्हाला.
लाइटर लाव.
सर्व स्वयंपाक पण रेडी झालेला आहे. वरण भात भाजी चपाती सर्व झाले ऑलमोस्ट आणि देवपूजा पण झाली, यमदीपदान पण झालेला आहे. तर चला मी आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.